कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरीत नगर परिषद निवडणुकीसाठी अडुसष्ट टक्के मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. गुहागरमध्ये सर्वाधिक मतदानाची नोंद तर रत्नागिरीत सर्वात कमी मतदान. रोहा निवडणुकीत राष्ट्रवादी भाजपमध्ये राडा, उमेदवार आणि समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी, मतदान केंद्रांवर तणावाचं वातावरण. विमानतळाला दिबा पाटलांचं नाव, भूमिपुत्रांची करो या मरोची घोषणा. बावीस डिसेंबरपासून भव्य पदयात्रेला प्रारंभ, चोवीस डिसेंबरला विमानतळावर भव्य मोर्चा. आणि खेडमध्ये चाकाळेत सुवासिनी उत्सव संपन्न, महालक्ष्मी मंदिरात भाविकांची गर्दी, विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत मतदारांनी आपला लोकशाही हक्क बजावत उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. जिल्ह्यातील चार नगर परिषद आणि तीन नगरपंचायतींसाठी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. एकूण एक लाख चारशे सव्वीस मतदारांपैकी तब्बल अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. यामध्ये एकोणपन्नास हजार एकशे अठ्ठ्याण्णव पुरुष मतदारांनी तर बावन्न हजार दोनशे सत्तावीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. विशेष म्हणजे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक होती. या निवडणुकीत गुहागर नगरपंचायतने जिल्ह्याचं लक्ष वेधलं. गुहागरमध्ये सर्वाधिक पंच्याहत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान नोंदवलं गेलंय, ज्यामुळे जिल्ह्यात अव्वल स्थान पटकावलंय. तर दुसरीकडे रत्नागिरी नगर परिषदेत सर्वात कमी म्हणजेच पंचावन्न पूर्णांक नऊ टक्के मतदान झाले आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत आणि सुरळीतपणे पार पडलंय. आता सगळ्यांनाच मतमोजणीच्या दिवसाची आणि निकालाची उत्सुकता लागली आहे. लांजा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी रविवारी मतदान शांततेत आणि उत्साहात पार पडलं. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी होती. आपला लोकशाही हक्क बजावण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडले होते. या निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनीही सक्रिय सहभाग घेतला. सावली कुरूप यांनी रांगेत उभं राहून मतदान केलं, तर पूर्वा मुळे आणि प्रियांका यादव यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. याशिवाय शिवसेना नेते आणि लांजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी देखील आपल्या कुटुंबियांसमवेत लोकशाही पर्वात सहभाग नोंदवला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी कोणताही त्रास होऊ नये यासाठी पोलीस कर्मचारी विशेष काळजी घेत होते.
लांजा शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर कडेकोट पोलीस बंदोबस्त पाहायला मिळाला. दिवसभरात एकूण एकाहत्तर पूर्णांक सहा टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. लांजा नगरपंचायत निवडणुकीत एकूण दहा हजार एकशे तेरा मतदारांनी मतदान केले असून आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. रत्नागिरीत मतदानाचा अंतिम टप्पा पूर्ण होताच राजकीय वातावरण ढवळून निघालं. शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी जोरदार जल्लोष केला. उमेदवार सौरभ मलुष्टे यांच्या विजयाची खात्री असल्याचा दावा करत त्यांच्या समर्थकांनी भर दिवसा फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडताच विजयी उमेदवार आपणच असल्याच्या आत्मविश्वासानं समर्थकांचा उत्साह गगनात भिडला होता. मतपेट्या सील करून स्ट्रॉंग रूममध्ये रवाना झाल्यानंतरही विजयाबद्दल पूर्णपणे आश्वस्त असलेल्या कार्यकर्त्यांनी ही अभिनंदनाची गर्दी केली होती. त्यांच्या चेहऱ्यावर विजयाचा स्पष्ट आत्मविश्वास झळकत होता. या जल्लोषानं प्रभाग पाच मधील इतर उमेदवारांसह मतदारांचे देखील लक्ष वेधले. मतमोजणी होण्यापूर्वीच अशा प्रकारे विजयोत्सव साजरा करणे हा शिवसेनेच्या समर्थकांचा मोठा आत्मविश्वासाचा भाग मानला जातो आहे. आता मतदारांना आणि सर्वच राजकीय पक्षांना अंतिम मतमोजणीच्या दिवसाची उत्सुकता लागली आहे. हा जल्लोष रत्नागिरीच्या स्थानिक राजकारणात काय नवे बदल घडवणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. रोहा नगर परिषद निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याचं समोर आलंय. मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला वाद इतका वाढला की त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. या घटनेमुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत काही काळ व्यत्यय आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार समीर सकपाळ आणि भाजपचे उमेदवार रोशन चाफेकर यांच्यात सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर या वादात समीर सकपाळ यांचे चिरंजीव शिवराज सकपाळ सहभागी झाले. रोशन चाफेकर आणि शिवराज सकपाळ यांच्यात थेट धक्काबुक्की आणि हाणामारी झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं.
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना सारखा अधिकार असतो. आज माझा मुलगा रोशन चापेकर उमेदवार म्हणून एक उभे राहत आहे. त्यांच्या पायाखालची जमीन हलली म्हणून त्यांनी माझ्या मुलाला एवढ्या पोलीस प्रशासनासमोर माझ्या मुलाला टिबूतला जाऊन मारला त्यांनी. आणि माझ्या मुलाचा उद्या काही कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? आज जर पोलीस लोकांनी जर कंप्लेंट नाही घेतली आणि त्याला जर अटक नाही केली तर मी सर्वांसमोर आत्मदहन करणार आहे आज, एवढं मी निश्चित सांगतो. उद्या माझ्या मुलं जाऊन आज एवढ्या हजारो लोकांसमोर तो जर मारत असेल तर उद्या आम्हाला इथं राहायचंय, उद्या जबाबदारी कोण घेणार आहे? आणि असं सगळे नियम त्यांचे आहे. हं? मी कुठल्या पक्षाचा नाहीये. माझा मुलगा बीजेपी मधून कमळा चिन्ह उभा आहे आणि टिबूतला तो व्यवस्थित त्याचं असताना यांचं त्यांनी त्या- त्यांच्या मुलांनी जाऊन त्या माझ्या मुलाला मारलेलं आहे. हं? समीर शेडगे, समीर सपकाळ, समीर सपकाळ आणि त्यांचा मुलगा, त्यांनी सर्व ग्रुपने जाऊन माझ्या मुला दोन्ही मुलांना मारलेलं आहे.
तुमची आता काय भूमिका आहे आता?
माझी भूमिका तेच आहे, माझ्या मुलाला योग्य न्याय मिळायला पाहिजे.
नाही तर मी आत्मदानाला तयार आहे.
निवडणूक आहे म्हटल्यावर थोडंसं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो, थोडंसं गरमजोशपणा असतो, पण रोह्याची संस्कृती ही चांगली राहिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या काही सहकार्यामध्ये थोडीशी या मतदानाच्या दरम्यान काही थोडीफार बाताबात झाली, पण मी असेल, आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी असेल, आम्ही सामंजस्याची भूमिका घेऊन मतदानाला किंवा या सर्व प्रक्रियेला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची पूर्णपणाने खबरदारी आम्ही दोन्ही पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते घेणार.
नाही, रोहामध्ये जे काय प्रकार घडलेला आहे, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची तिथं जोरात हाणामाऱ्या झाल्या, इथं शिवसेनेविरुद्ध राष्ट्रवादी झाल्या, परंतु राष्ट्रवादीसोबतच का जिल्ह्यामध्ये भानगडी होत आहेत ही देखील थोडं आत्मचिंतन तटकरेंनी करावं अशी मला त्यांनी विनंती आहे. कारण की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने रोहा बदलतोय. रोह्याची जनतेने या ठिकाणी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन हे अटळ आहे आणि रोह्याची जनता ही वाट पाहते की उद्या धनुष्य बाणावरती तिथं असणाऱ्या आमच्या धोत्रे काकी यांना कशा पद्धतीने निवडून द्यायचं आणि रोह्यामध्ये जो प्रचंड एवढ्या वर्ष झालेला भ्रष्टाचार, तो भ्रष्टाचार पण रोह्याची जनता उद्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, याचा मला आत्मविश्वास आहे.
मुरुड नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया उत्साहात आणि शांततेत पार पडली. मतदारांनी आपला लोकशाही हक्क बजावण्यासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. सुरुवातीला काहीशी संथगती असली तरी दुपारनंतर मतदारांच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. मतदानाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. एकूण त्र्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के विक्रमी मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुरू असलेल्या या मतदान प्रक्रियेत चार हजार सव्वीस पुरुष आणि चार हजार पाचशे चार महिला अशा एकूण आठ हजार पाचशे तीस मतदारांनी सहभाग घेतला. मुरुड नगर परिषद क्षेत्रातील दहा प्रभागांमधील सतरा मतदान केंद्रांवर ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे पार पडली. निवडणूक शांततेत पार पाडावी यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस उपअधीक्षक पुष्कराज सूर्यवंशी, तहसीलदार आदेश डफळ, मुख्य अधिकारी सचिन बच्छाव आणि मुरुड पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. आता सर्वांनाच मतमोजणीच्या निकालाची उत्सुकता लागली आहे.
आज नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक मुरुड शहरामध्ये मतदान पार पडलेलं आहे. मतदान प्रक्रिया अतिशय शांततेने पार पडलेली आहे. दहा वार्डाचं मतदान सतरा बूथवरती झालेलं आहे. सदर ठिकाणी सर्व आम्ही पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्त नेलेला होता. सर्व बंदोबस्त अतिशय चांगल्या प्रकारे चोखपणे बंदोबस्त पार पडलेला आहे. सर्व सेक्टर पेट्रोलिंग यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सेक्टर पेट्रोलिंग केलेले आहे. आर सी पी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पेट्रोलिंग करून वाहतुकीचं नियमन आणि बंदोबस्ताचं नियमन केलेलं आहे.
मुरुड जंजिरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस आपल्याकडे आज मतदान सुरळीतरित्या पार पडलेलं आहे. मतदानासाठी आपल्याकडे सतरा मतदान केंद्र होती. आपल्याकडे सतरा मतदान केंद्रावरती एकूण मतांची टक्केवारी, झालेल्या मतदानाची टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. त्यामध्ये पुरुष चार हजार सव्वीस आणि स्त्रिया चार हजार पाचशे चार, एकूण आठ हजार पाचशे तीस अशा प्रकारे त्र्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्र्याहत्तर टक्के विक्रमी मतदान झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात कडवी लढत असल्यानं संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं. मतदारांनी मोठ्या उत्साहात आपला मतदानाचा हक्क बजावलाय. महाड शहरात काही ठिकाणी किरकोळ घटना वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. एका घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुशांत जाबरे आणि त्यांच्या अंगरक्षकाला आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी मारहाण केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्नेहल जगताप यांनी केला आहे. तसेच काही मतदान केंद्रांवर ईव्हीएममध्ये बिघाड झाल्यानं मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. मात्र पोलिसांनी परिस्थिती त्वरित नियंत्रणात आणली. या तुल्यबळ लढतीत दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली होती. त्र्याहत्तर टक्के एवढ्या मोठ्या मतदानामुळे विजयाचे आडाखे बांधले जात आहेत. सर्व उमेदवारांचे भवितव्य आता मतपेटीत बंद झाले असून एकवीस डिसेंबर रोजी निकाल जाहीर होईल. महाडच्या जनतेनं कुणाला कौल दिलाय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
आणि त्यांनी काय कारणाने शिवसेना सोडली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला हे जगजाहीर त्या ठिकाणी आहे. कुणाही त्या बाबतीमध्ये त्या पद्धतीची माहिती घेऊ शकते आहे. आणि म्हणूनच अशा पैकी निराधार आरोप करत असताना जी भाषा वापरली जात होती, माझं वय आज एकाहत्तर आहे, त्याचं भान ते विसरले दिसतात. अरे तुरेच्या एकेरी भाषेमध्ये बोलत आपल्या विकृत मनोवृत्तीचं त्यांनी दर्शन उभ्या महाराष्ट्राला घडवलं. कारण अशाच पैच्या विचारधारेमध्ये वागणारी माणसं यापेक्षा काय वेगळी वागतील अशी कुणाचीच अपेक्षा त्या ठिकाणी नव्हती. पुन्हा एकदा जिल्हा पोलीस अधीक्षकांना माझी विनंती वजा सूचना आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी, म्हणजे हिस्टरी शीटर असतील त्यांची यापूर्वीची सुद्धा हिस्टरी समजून घेत त्याच्याबद्दलची सुद्धा पुढील कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी अशीच माझी या निमित्ताने विनंती आहे. माझा या प्रकरणाशी दुरान्वय संबंध नाही. रायगडची जनता त्या ठिकाणी पाहते आहे. मी सकाळपासून रोहा श्रीवर्धनच्या नगरपालिकेच्या निमित्ताने मतदारांना माझ्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो. हे सर्वांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. आणि म्हणूनच स्वतः कृत्य करायचं आणि दुसऱ्यांच्या वरती त्या पद्धतीचे गलिच्छ आरोप करायचे हा धंदा आयुष्यभर त्यांनी त्या ठिकाणी नेहमीच केलेला आहे. यापेक्षा मला अधिक काही सांगायचं नाही.
पेण नगरपरिषदेसाठी सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया मोठ्या शांततेत आणि उत्साहात पार पडली. सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेल्या मतदान प्रक्रियेत सत्तर पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. एकूण तेवीस हजार आठशे पंचेचाळीस नागरिकांनी लोकशाहीच्या उत्सवात सक्रिय सहभाग घेतला. पेण नगर परिषदेच्या हद्दीतील एक्केचाळीस मतदान केंद्रांवर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने विशेष लक्ष दिले. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी देखील मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. एकंदरीत संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पडली. यंदाची निवडणूक अधिकच चुरशीची ठरली. बारा प्रभागांमधून एकूण चोवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. काही नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानं आता उर्वरित अठरा नगरसेवक पदांसाठी सेहेचाळीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवार रिंगणात होते. भाजप, राष्ट्रवादी महायुती, शिवसेना शिंदे गट, आम्ही पेणकर आघाडी आणि नगर विकास आघाडी यांच्यासह इतर उमेदवारांमध्ये बहुकोनी लढत पाहायला मिळाली. सर्व उमेदवारांचे भवितव्य आता मतपेटीत बंद झाले असून निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मात्र मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्यानं विजयाचा गुलाल कोण उधळणार हे पाहणं मतदारांना काही दिवस वाट पाहावी लागणार आहे.
काय प्रतिसाद उत्तम आहे. या ठिकाणी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तोड नाही, कारण आता हा जो मतदान आहे खरं म्हणजे विकासाच्या बाबतीत विकास जो झालेला आहे त्या शहराचा चित्र बदललेला आहे आणि विकासाच्या दृष्टीनं लोकांनी मतदान केलेलं आहे. इथे काही विशिष्ट लोक होते यांनी संपूर्ण बँक बुडवली, सगळे लोकांचा घात केला, ते लोक आता त्यांच्याकडे राहिलेले नाही. आता जो ओघ लागलाय तो विकासाकडे ओघ लागला आणि विकासाच्या दृष्टीनं शहराचं संपूर्ण चित्र बदललेलं आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. भूमिपुत्रांनी करो या मरोची भूमिका घेत आंदोलन आणखी तीव्र करण्याचा निर्धार केला आहे. खासदार बाळ्यामामा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत या आंदोलनाचा संपूर्ण आराखडा निश्चित करण्यात आला. त्यानुसार येत्या बावीस डिसेंबर रोजी भिवंडी मानकोली नाक्यापासून एका भव्य पदयात्रेला सुरुवात होईल. ही पदयात्रा चोवीस डिसेंबर रोजी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचेल आणि तिथेच मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन भूमिपुत्रांनी केलंय. बैठकीत पुढील नियोजनावर देखील चर्चा झाली असून त्यामुळे आंदोलनाची धार आणखी वाढण्याची शक्यता आहे.
तीन ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कृती समितीच्या बरोबर बाळ्यामामांनी जो सहा तारखेला आंदोलन पुकारलं होतं त्या संदर्भात तो आंदोलन स्थगित करण्यासाठी जी एक बैठक झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की तीन महिन्यात दोन महिन्यात विमानतळाला विमान उडण्याच्या अगोदर आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ, परंतु दोन महिने आता पूर्ण झाले. उद्याच्या तीन तारखेला दोन महिने पूर्ण होतात, याची आठवण देखील आम्ही करून देतोय. आणि साधारणतः वीस दिवस म्हणजे बावीस तारखेला बाळ्यामामांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व भूमिपुत्र आम्ही एकत्रित होतो आणि मानकोली नाका ते विमानतळ असा पदयात्रा काढतोय. साधारणतः लाखभर लोक या पदयात्रेत भूमिपुत्र सहभाग नोंदवतील आणि जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. त्याचबरोबर येत्या आठ तारखेला देखील आम्ही पनवेलमध्ये कोण या गावी आमरण उपोषणाला बसतोय. आमचा एकच ध्येय आहे की दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे. अभी नाही तो कभी नाही.
कसं नियोजन असणार आणि किती तारखेला विमानतळावरती तुम्ही धडकणार आहात?
आम्ही बावीस तारखेला मानकोली नाक्यावरून निघणार, चोवीस तारखेपर्यंत आम्ही विमानतळावरती येणार. जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत विमान उडवून देणार नाही.
पनवेलमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. नवीन पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातून डुप्लिकेट नंबर प्लेटची फॉर्च्युनर गाडी ताब्यात घेण्यात आली असून तिच्यात पिस्तूलसह शस्त्र देखील आढळल्यानं खळबळ उडाली आहे. पनवेल वाहतूक शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. रात्री वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या फॉर्च्युनरची पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळी या नंबर प्लेट नोंदणीकृत मालकाने आपला नंबर अन्य कोणी वापरत असल्याची तक्रार यापूर्वीच केल्याचं समोर आलं. यामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी तात्काळ गाडीची सखोल तपासणी केली. तपासणी दरम्यान गाडीच्या आत पिस्तूल सदृश शस्त्र आणि राजेंद्र निकम नावाचे ड्रायव्हिंग लायसन्स आढळून आले. राजेंद्र निकम याच्यावर मुंबईत अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. घटनास्थळी आलेल्या चालक राजेंद्र निकमला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन टीमकडे सोपवण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच चर्चा सुरू आहे. रायगडच्या सुधागड तालुक्यात आदिवासी समाजासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलण्यात आलंय. परळी पळवली येथे सुमारे साठ लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्राचे म्हणजेच आदिवासी भवनाचे नुकतेच शानदार लोकार्पण करण्यात आले. हे आदिवासी भवन आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानार्जनाचे आणि त्यांच्या भविष्यातील प्रगतीचे एक महत्त्वाचे दालन ठरेल असे प्रतिपादन भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी केले. प्रकाशभाऊ देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. परळीसह ढोकशेत, धरणाचीवाडी, सिद्धेश्वर विकासवाडी आणि दहिगाव येथेही अशी बहुउद्देशीय आदिवासी केंद्रे लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती देसाईंनी दिली. या केंद्रामुळे आदिवासी बांधवांना विविध सुविधा आणि संधी उपलब्ध होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी परळी ग्रामपंचायतच्या सरपंच साक्षी देसाई, भाजपचे जिल्हा चिटणीस विठ्ठल सेनकर, माजी सभापती उज्ज्वला देसाई यांच्यासह अनेक मान्यवर आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे भवन खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाच्या विकासाला गती देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
मुलांची प्रगती होईल व आता जशा मॅडम.
खेड तालुक्यातील निसर्गरम्य चाकाळे गाव सध्या एका भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले होते. येथील जागृत श्री महालक्ष्मी मंदिरात भव्य सुवासिनी उत्सव नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत आयोजित या सोहळ्यासाठी ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच मुंबई, ठाणे, पुणे येथील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. उत्सवाची सांगता एक डिसेंबर रोजी मुख्य कार्यक्रमाने झाली. या दिवशी सकाळी देवीला पवित्र अभिषेक घालून पारंपरिक अलंकारांनी सजवण्यात आलं. देवीचे हे मनमोहक रूप पाहण्यासाठी दूरहून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर हरिनामाचा गजर करत हरिपाठ आणि चाकाळे येथील महालक्ष्मी भजन मंडळाने भजनाचे कार्यक्रम सादर केले. चौक भरडे आणि पारंपरिक गोंधळ यांसारखे धार्मिक विधी देखील यावेळी पार पडले. त्यानंतर मंदिरात उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी orchestra Vaibhav dance musical night कोल्हापूरने सादर केलेल्या थांब लेकी ओटी घेऊन जा या नाटिकेने उत्सवाला आणखीन रंगत आणली. हा सुवासिनी उत्सव केवळ धार्मिक विधी नसून ग्रामस्थ आणि भाविकांना एकत्र आणणारा एक सामाजिक सोहळा ठरला. यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.